दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बदलापूर शहरात अंबरनाथ तालुका कीर्तन महोत्सव समितीच्या वतीने कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती समितीचे संयोजक आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. दिनांक पाच जानेवारी ते बारा जानेवारी असा आठ दिवसीय कीर्तन महोत्सव असून कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मराठी शाळेच्या प्रांगणातील संत ज्ञानेश्वर माऊली खुले नाट्यगृह येथे कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या बावीस वर्षांपासून आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून या कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून दरवर्षी हजारो भाविक या कीर्तनाला उपस्थिती दर्शवत असतात. यंदा कीर्तनाचं बावीसवं वर्ष असून यावर्षी राज्यामध्ये नावलौकिक असलेल्या कीर्तनकारांचे कीर्तन बदलापुरात होणार असल्याचे कथोरे यांनी सांगितले आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, बदलापूर शहर पश्चिम विभाग अध्यक्ष शरद तेली, पूर्व विभाग अध्यक्ष संजय भोईर, माजी नगरसेवक किरण भोईर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे इतर पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. दिनांक पाच जानेवारीपासून कीर्तनाचा आरंभ होणार असून बारा जानेवारीपर्यंत दररोज सायंकाळी संगीत भजन, सामुदायिक हरिपाठ तसेच हरिकीर्तनाचा लाभ भाविकांना घेता येणार असून जास्तीत जास्त भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले आहे.
अंबरनाथ तालुका राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून बदलापूरमध्ये एक हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या सहकार्याने होतो आहे आणि निश्चितपणे बावीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना यावर्षी कीर्तनकारसुद्धा आपण चांगल्या प्रकारची निवड करून राज्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, ज्यांच्या कीर्तनासाठी हजारो लोकांची गर्दी होते, अशा चांगल्या कीर्तनकारांना आपण बदलापूरमध्ये माझ्या नागरिकांसाठी आपण ही एक चांगली पर्वणी आणलेली आहे. या कीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा यासाठी खऱ्या अर्थाने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की दोन हजार पंचवीसची सुरुवात ही बदलापूरमध्ये एका चांगल्या विचारातून व्हावी. आपली संस्कृती खऱ्या अर्थाने जपण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि वेगवेगळ्या विचारातून जे आपल्याला चांगल्या प्रकारचे बोध दिले जातात त्या बोधामधून आपण आपल्या परि परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती करण्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्या जनतेला विनंती करतो. पाच तारखेपासून बारा तारखेपर्यंत रोजच कीर्तनाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.